हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण मस्त असे सँडविच बनवणार आहोत, व्हेजिटेबल सँडविच बनवणार आहोत. तर सँडविच बनवण्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे. एक कांदा घेतला आहे कट करून, एक गाजर घेतलेला आहे, एक शिमला मिरची घेतली आणि कोबी घेतलेला आहे कट करून. हे एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण सँडविच बनवायची पुढची प्रोसेस पाहूया. गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण तेल घालूया. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर सुद्धा वापरू शकता. इथे मी तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यावर आपल्याला आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तेल आपलं गरम झालंय. आता आपण हे कांदा, गाजर, शिमला मिरची आणि कोबी यामध्ये घालूया आणि हे सर्व आपण परतवून घेऊ. हलक्याशा फ्राय करून घ्यायच्या आपल्याला भाज्या सर्व. भाज्या आपण चांगल्या फ्राय करून घेतल्या दोन मिनिटं तेलामध्ये. आता यामध्ये आपण सोया सॉस घालूया. त्याचबरोबर आपण आता रेड चिली सॉस सुद्धा घालू. तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे वापरू शकता. यामध्ये आता आपण शेजवान चटणी घालू थोडी. एकदम मस्त असं सँडविच आपलं तयार होतं. त्याचबरोबर आता मिक्स हर्ब्स घालूया आपण थोडे आणि चांगलं परतून घेऊ. हे चांगलं परतून झालं. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ घालू. आता थोडंसं पनीर घेतलेलं आहे आपण, तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा नाही वापरलं तरी चालेल. हे आपण घालूया आणि एकदा चांगलं हे सर्व मिश्रण आपलं छान तयार करून घेऊ सँडविच बनवण्यासाठी. एकदम मस्त असं सँडविच तयार होतं बघा. मुलं सुद्धा खूप आवडीने खातात आणि आपण हे snacks मध्ये मुलांच्या टिफिनसाठी मस्त असे हे सँडविच बनवू शकतो. एकदम सिंपल व मस्त अशी recipe आहे. हे बघा, पनीर टाकून आपण हे छान मिक्स करून घेतलं. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण भाज्या चांगल्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालू. एकदा छान हलवून घेऊया.
आता आपण बाकीची प्रोसेस करूया. इथे हे मी ब्रेडचे असे चार स्लाइस घेतलेले आहे. हे ब्राऊन ब्रेड आहे, तुम्ही तुम्हाला जे हवे ते वापरू शकता. आता यावरती आपण बटर लावून घेऊया. आता आपण बटर लावून घेऊ मस्त असं. या आपण स्लाइसला आपण बटर लावणार आहोत. यावर आपण बटर लावून घेतलेलं आहे बघा. यावर आता आपण थोडासा सॉस पण घालूया, टोमॅटो सॉस, तो पण आपण पसरवून घेऊ. आता यावरती आपण जे भाजीचं स्टफिंग बनवून घेतलं होतं यामध्ये भरण्यासाठी ते भरून घेऊया. आपण यामध्ये आता जे स्टफिंग केलं होतं ते भरून घेणार आहोत. मस्त असं आपलं सँडविच बघा तयार होतं. एकदम मस्त सिंपल सोपी recipe आहे, नक्की करून बघा मैत्रिणींनो. बघा असं भरून घेतलेलं आहे आपण. आता हे आपण स्लाइसवरती आपण भरून घेऊ. हे छान असं भरून झालेलं आहे. आता यावरती आपण चीज ठेवूया. चीज ठेवलेलं आहे. आता हे जे दोन स्लाइस आहे ते यावरती असे आपल्याला ठेवायचे. गॅसवरती तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाला आपला. तव्यावरती आता आपण बटर घालू आणि मस्त असं आपलं सँडविच तयार करून घेऊया. छान असं भाजून घेऊ आपण. मस्त असे आता आपण हे सँडविच आपले तव्यावरती दोन्ही साईडनी छान असे भाजून घेऊया आणि मस्त असे आपले सँडविच एन्जॉय करूया. मस्त सिंपल सोपी recipe आहे, नक्की करून बघा तुम्ही पण.
या वरच्या साईडने आपण थोडंसं बटर लावून घेऊ, मस्त असं छान असं बटर लावून घेऊया. तुम्ही बटरच्या ऐवजी तूप किंवा तेल हे सुद्धा वापरू शकता. एकदम मस्त असे सँडविच बघा तयार होतात. आता आपण पलटी करून घेऊया आपलं सँडविच, म्हणजे छान असं दोन्ही बाजूनी मस्त भाजलं जाईल आणि मस्त यमी असं सँडविच आपलं तयार होईल. बघा आता ह्या साईडनी छान भाजून झालेलं आहे. आता आपण खालच्या पण साईडनी मस्त असं भाजून घेऊया सँडविच. छान असं बघा दोन्ही साईडनी आपण गोल्डन ब्राऊन असे छान सँडविच आपलं तयार करून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं सँडविच आता भाजून झालेलं आहे दोन्ही बाजूनी. आता आपण काढून घेऊया. एकदम मस्त असं सँडविच आपलं तयार आहे. इथे सँडविच बघा काढून घेतलेलं आहे. आता आपण कट करून घेऊ. एकदम मस्त crispy असं सँडविच झालेलं आहे बघा. बघा मस्त असं आपलं व्हेजिटेबल चीज सँडविच तयार आहे. आता हे पण सँडविच आपण कट करून घेऊया. हे बघा किती छान कुरकुरीत असं आवाज येतोय. मस्त crispy झालेलं आहे आपलं सँडविच. नक्की करून बघा तुम्ही पण ही recipe. हे पहा किती छान झाले, चीज पण मस्त असं मेल्ट झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. आता या प्लेटमध्ये आपण सँडविच आपले सर्व करूया. किती छान झालेत बघा मैत्रिणींनो, नक्की करून बघा तुम्ही पण ही recipe. आणि यासोबत खाण्यासाठी मस्त असा सॉस. मस्त आपलं हे व्हेजिटेबल चीज सँडविच तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला ही recipe नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने ही सँडविचची recipe करून बघा. माझ्या अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.